तर Nagpur लोकसभेमधील भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये नितीन गडकरींनी शहरातील विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि संघटनांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केलेली आहे. आज त्यांनी Nagpur च्या इतवारी किराणा मर्चंट असोसिएशन बैठकीला त्या ठिकाणी जे आयोजित करण्यात आलेली होती त्याला हजेरी लावली. या बैठकीत त्यांनी Nagpur च्या व्यापाऱ्यांच्या मागण्यांवर आपली भूमिका मांडली आहे.
Nagpurमधील भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. सध्या इतवारी भागामध्ये इथले जे किराणा व्यापारी आहे त्यांची जी संघटना आहे the Nagpur Itwari Kirana merchant association, त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत त्यांच्या इथल्या व्यापाऱ्यांसोबत ते छोटेखानी सभा घेत आहे आणि प्रचार करत आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांची उमेदवारीची ज्या दिवशी घोषणा झाली त्या दुसऱ्या दिवसापासूनच त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली होती आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये ते Nagpur मधील काही गणमान्य व्यक्ती असेल, त्यांच्या भेटीगाठी असेल, काही वेगवेगळ्या संघटना असेल, त्यांच्या भेटीगाठी करत आहे. होळी मिलनाचा हा कार्यक्रम आहे. होळी मिलनाच्या कार्यक्रमानिमित्त जे किराणा मार्केट आहे इतवारीतलं, तिथले जे होलसेल व्यापारी आहे त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत तिथल्या व्यापाऱ्यांसोबत ते संवाद साधत आहे. तर कुठेतरी प्रचारामध्ये Nitin Gadkari यांनी आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे काँग्रेसचा विचार करायचा झाला तर काँग्रेसतर्फे विकास ठाकरे यांचं नाव निश्चित झालं असलं तरी त्याची घोषणा झालेली नाही. त्यामुळे कुठेतरी सध्या काँग्रेसच्या गोटामध्ये सध्या प्राथमिक बैठकां सुरू आहे. मात्र Nitin Gadkari यांच्या प्रचाराला सुरुवात झाल्याचं आपण बघू शकतो. भाजपकडनं सांगितलं जातं की सत्तावीस मार्चला Nitin Gadkari हे नामांकन अर्ज भरणार आहे आणि त्यानंतर ती प्रक्रिया देखील प्रचाराची वेग धरेल. मात्र सध्या प्राथमिक टप्प्यामध्ये अर्ज भरायला जरी वेळ असला तरी मात्र त्यांनी आपला प्रचार सुरू केला हे आपण इथे बघू शकतो. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.